प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय दोन वचन एक ते अकरा येशू पाण्याचे द्राक्षरसात रूपांतर करतो यावर चिंतन करत आहे. योहानच्या शुभवर्तमानातील दोन एक ते अकरा या उतार्यात योहान येशूच्या पहिल्या चमत्काराचे वर्णन करतो जिथे तो पाण्याचे द्राक्षरसात रूपांतर करतो. या चमत्काराकडे वळण्यापूर्वी आपण आपले लक्ष येशूची आई मरीया हिच्याकडे केंद्रित करूया, जी काना येथील लग्नात येशूबरोबर उपस्थित होती. तिसऱ्या दिवशी गालीलामधील काना येथे एक लग्न झाले. येशूची आई तिथे होती आणि येशू आणि त्याच्या शिष्यांनाही लग्नासाठी आमंत्रित केले होते. जेव्हा द्राक्षरस संपला तेव्हा येशूची आई त्याला म्हणाली, त्यांच्याकडे आता द्राक्षरस नाही. मदर मेरीचा दयाळू स्वभाव. ही घटना मदर मेरीच्या दयाळू स्वभावाचे प्रदर्शन करते, जी लग्नाच्या ठिकाणी असलेल्या कुटुंबातील सदस्यांच्या दुःखात सहभागी होते. द्राक्षरस संपल्याचे तिला कळताच तिला त्या कुटुंबाबद्दल अनुकंपा वाटते आणि त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी काहीतरी करण्याचा ती निर्णय घेते. ती येशूला सांगते, त्यांच्याकडे आता द्राक्षरस नाही. ज्या कुटुंबामध्ये लग्न झाले होते किंवा होणार होते त्या कुटुंबाच्या दुःखद आणि दयनीय परिस्थितीबद्दल तिच्या प्रतिक्रियाद्वारे मदर मेरी आपल्याला खालील गोष्टी शिकवते. एक, आपल्या सभोवतालच्या परिस्थितीची जाणीव असणे. मेरी आपल्याला आपल्या सभोवतालच्या परिस्थितीची जाणीव ठेवण्यास शिकवते. त्यासाठी आपल्याला आपल्या सभोवतालची परिस्थिती आणि आपल्या सभोवतालच्या लोकांसमोर उपस्थित राहण्याची आवश्यकता आहे. जेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या परिस्थितीमध्ये आणि त्या परिस्थितीत उपस्थित असलेल्या लोकांमध्ये सक्रियपणे सहभागी असतो तेव्हा आपण ती परिस्थिती आणि आपल्या सभोवत्या सभोवतालच्या लोकांसमोर आणि त्यांच्यामध्ये पूर्णपणे उपस्थित असतो. दोन, सहभागी असणे आणि उदासीन नसणे. मेरीला आपण सभोवतालच्या परिस्थितीत आणि आपल्या सभोवतालच्या लोकांमध्ये सहभागी व्हावे असे वाटते. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःला ज्या स्थितीत पाहते त्या स्थितीत पूर्णपणे सहभागी होते तेव्हा त्या परिस्थितीत गुंतलेल्या लोकांच्या दुर्दशेची त्या व्यक्तीला जाणीव होते. मेरीला आपण आपल्या परिस्थिती आणि आपल्या सभोवतालच्या लोकांमध्ये सहभागी व्हावे आणि परिस्थिती आणि आपल्या सभोवतालच्या लोकांबद्दल आपण उदासीन राहू नये असे वाटते. उदासीनता हे आधुनिक जगाचे पाप आहे. आधुनिक जगाचे सर्वात मोठे पाप म्हणजे उदासीनता. आज लोक स्वार्थी आहेत. ते फक्त स्वतःचा विचार करतात आणि इतर लोक त्यांच्या आयुष्यात काय अनुभवत आहोत त्याची त्यांना फारशी पर्वा नसते. येशूने आपल्याला गरीब लाजरच्या दुर्दशेबद्दल उदासीन असलेल्या श्रीमंत माणसाचे उदाहरण दिले आहे.
जे उदासीनच्या पापाकडे निर्देश करते. लूकच्या शुभवर्तमानात लूक सोळा एकोणीस ते एकतीस आढळणाऱ्या श्रीमंत माणसाच्या आणि लाजरच्या दृष्टांतात येशू एका श्रीमंत माणसाची, त्याला डायव्हर्स असेही म्हणतात, कथा सांगतो, जो विलासी जीवन जगत होता आणि लाजर नावाचा एक भिकारी होता ज्याच्या दुःखद परिस्थितीविषयी तो श्रीमंत मनुष्य उदासीन होता. प्रस्तुत दृष्टांताद्वारे येशू आपल्याला आपल्या सभोवतालच्या परिस्थितीची जाणीव ठेवण्यास शिकवतो. लोक ज्या गरीब परिस्थितीमध्ये राहतात त्याबद्दल जागरूक राहण्यास आणि दुःखी, गरीब आणि असहाय्य लोकांबद्दल आपले कर्तव्य जाणून घेण्यास शिकवतो. त्या श्रीमंत माणसाने गरीब लाजरसह कोणावरही अन्याय केला नव्हता. त्याने कोणालाही इजा केली नव्हती. त्याने कोणालाही शारीरिक किंवा मानसिक त्रास दिला नव्हता. त्याने कोणाचीही भौतिक वस्तू लुटली नव्हती किंवा त्याने कोणाचीही मालमत्ता किंवा मनशांती नष्ट केली नव्हती. तरीही मालक त्याला दोषी ठरवतो आणि त्याला नरकात पाठवतो. श्रीमंत माणसाने केलेले पाप हे वाईट कृत्य करण्याचे पाप नव्हते, ते चांगले कृत्य करण्यास चुकण्याचे पाप होते. जरी त्याने लोकांचे कोणतेही वाईट केले नसले तरी तो लोकांचे काही भले करण्यात यशस्वी झाला नव्हता. आवश्यक ते करण्यास चुकण्याचे पाप म्हणजे उदासीनतेचे पाप, जिथे आपण आपल्या सभोवतालच्या लोकांचे दुःख, वेदना आणि परिस्थिती, दयनीय स्थिती मान्य करण्यास नकार देतो किंवा त्या लोकांची दुर्दशा लक्षात येऊनही त्यांना मदत करण्यास आपण तयार होत नाहीत. उदासीनच्या पापाची शिक्षा म्हणजे आपण मेल्यानंतर नरकामध्ये टाकले जाणे आणि पृथ्वीवर जिवंत असताना नरकासारखे जीवन जगणे होय. जे लोक त्यांच्या सभोवतालच्या लोकांच्या दुःखद परिस्थितीबद्दल उदासीन आहेत ते सर्व स्वार्थ, व्यक्तिवाद, एकाकीपणा, शून्यता आणि निराशेचे जीवन जगत असतात. स्वार्थी जीवन. स्वार्थ म्हणजे इतरांची पर्वा न करता केवळ स्वतःसाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी, आनंदासाठी किंवा कल्याणासाठी जीवन जगणे होय. स्वार्थ हा परोपकार किंवा निस्वार्थीपणाच्या विरुद्ध आहे आणि त्याची तुलना सी एस लुईस यांनी केल्याप्रमाणे स्वकेंद्रिततेशी देखील केली आहे. व्यक्तिवादाचे जीवन. व्यक्तिवाद ही एक नैतिक भूमिका, राजकीय तत्त्वज्ञान आणि सामाजिक दृष्टिकोन आहे जो व्यक्तीच्या अंतर्गत मूल्यावर आणि स्वातंत्र्यावर भर देतो.
एकाकीपणाचे जीवन. एकाकीपणा ही मानवी मनाची अशी कल्पना आहे, अस अवस्था आहे जी लोकांना रिकामे, एकटे आणि अव अवंचित वाटायला लावते. त्याचे आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात, जसे की नैराश्य, स्ट्रोक इत्यादींचा धोका वाढणे. निराशेचे जीवन. निराशा ही विरोधाला एक सामान्य भावनिक प्रतिक्रिया आहे जी राग, चीड आणि निराशेशी संबंधित आहे. निराशा ही एखाद्या व्यक्तीच्या इच्छा किंवा ध्येयाच्या पूर्ततेला होणाऱ्या प्रतिकारातून उद्भवते. वरील सर्व कोटेशन्स आहेत वेगवेगळ्या ठिकाणी इंटरनेटवरून घेतलेली. स्वार्थी, व्यक्तिवादी, एकाकीपणा आणि निराशेने भरलेले जीवन म्हणजे जिवंत असताना येथे आणि आता नरकात राहण्यासारखे आहे. मरियेचे करुणेचे जीवन. स्वार्थाचे जीवन, व्यक्तिवादाचे जीवन आणि एकाकीपणाचे जीवन तसेच निराशेचे जीवन यावर उपाय म्हणजे करुणामय जीवन, जे मदर मेरीने काना येथील लग्नामध्ये दाखवले. तिच्या सभोवतालच्या परिस्थितीची जाणीव असल्याने मरीने लगेच तिच्या लक्षात येताबरोबर की द्राक्षरस लग्नस्थळावरील द्राक्षरस संपलेला आहे, त्यावेळेला ती आपल्या मुलाला सांगते की त्यांच्याकडे आत्ता द्राक्षरस नाही. त्या लोकांच्या दुर्दशेबद्दल ती उदासीन राहिली नाही, तर ती त्वरित आपल्या मुलाला विनंती करते की त्यांच्याकडे द्राक्षरस नाही, म्हणजे त्याविषयी तू काहीतरी करायला पाहिजे असं ते येशूला सुचवते. मेरी आपल्या सर्वांना आपल्या सभोवतालच्या लोकांच्या दुःखद परिस्थितीला आणि दयनीय स्थितीला त्वरित प्रतिसाद देण्यासाठी आणि त्यांच्या दयनीय परिस्थितीला तोंड देण्यासाठी आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडून फलदायी जीवन सुरू करण्यासाठी काहीतरी करण्यास आमंत्रित करते. मेरीप्रमाणे आपल्याला देखील आपल्या सभोवतालच्या लोकांची दुःखद परिस्थिती समजून घेणे आवश्यक आहे. त्या लोकांना मदतीची आवश्यकता आहे मान्य करणे आणि त्यांना त्यांच्या दुःखद आणि दयनीय परिस्थितीतून बाहेर पडावे यासाठी जलद आणि सकारात्मक प्रतिसाद देणे आवश्यक आहे. बाई, याच्याशी तुझा माझा काही संबंध नाही, येशूने उत्तर दिले. माझी वेळ अजून आलेली नाही. त्याची आई नोकरांना म्हणाली, तो तुम्हाला जे काही सांगेल ते करा. जेव्हा त्याच्या आईने त्याला सांगितले की द्राक्षरस संपला आहे आणि त्याद्वारे तिने त्याला त्याबद्दल काहीतरी करण्याचा इशारा दिला, तेव्हा येशू फारसा खुश झाला नाही आणि तो तिला माझी वेळ अजून आलेली नाही असे सांगून आपली नाराजी व्यक्त करतो. येशूने आपल्या भावना लपवल्या नाहीत.
त्याने आपल्या आईला सांगितले की त्याची वेळ अजून आली नाही आणि तो त्याच्या आईच्या इच्छेनुसार परिस्थितीबद्दल काही करण्यास तो आनंदी नाही हे व्यक्त करण्यास आणि मागे पुढे पाठी पाहिले नाही. त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या. येशूप्रमाणे आपणही आपल्या भावना उघडपणे व्यक्त केल्या पाहिजेत आणि त्या दाबू नयेत, कारण आपण आपल्या भावना दाबून ठेवल्याने अनेक मानसिक समस्या आणि मानसिक त्रास उद्भवतात. मी एका महिलेबद्दल वाचले आहे जिच्या पोटात ट्यूमर झाला होता, कारण तिने तिच्या पतीकडून होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक छळामुळे तिच्या अंतःकरणात उद्भवलेला तिचा राग, निराशा आणि दुःख अनेक वर्ष दाबून ठेवलेले होते. पण येशूच्या मनात नाराजी आहे माहीत असूनही त्याची आई नोकरांना म्हणते, तो तुम्हाला जे काही सांगेल ते करा. शेवटी माता ह्या माता असतात, आई ही आई असते. आईला तिच्या आईंना त्यांच्या मुलाशी कसे वागायचे आणि त्यांच्या मुलांनी जे काही करायला हवे आहे ते त्यांच्याकडून कसे करवून घ्यायचे हे माहीत असते. कधीकधी त्या प्रेमळ शब्दांनी, कौतुकाच्या शब्दांनी, चॉकलेटच्या आश्वासनाने किंवा इतर कुठल्या तरी मार्गाने त्यांच्याकडून ते करवून घेतात. आणि हे सर्व उपाय करून झाल्यावरही जर काहीच काम झाले नाही तर ते काही कठोर शब्दांनी किंवा शिक्षेचा वापर करून त्यांची कामे पूर्ण करू शकतात. आणि येशूची आईही त्याला अपवाद नव्हती. ती तिचा मुलगा जे सांगतो त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि नोकरांना सांगते, तो तुम्हाला जे काही सांगेल ते करा. म्हणून येशू एखाद्या आज्ञाधारक आणि प्रेमळ मुलाप्रमाणे पाण्याचे द्राक्षरसात रूपांतर करतो. त्याच्या आईने त्याला जे काही करायला सांगितले होते ते इच्छा नसूनही करून येशू आपल्याला आपल्या पालकांच्या, वडीलधाऱ्यांच्या, वरिष्ठांच्या आणि परमेश्वराने आपल्याला ज्यांच्या देखरेखीखाली ठेवले आहे त्या सर्वांशी आज्ञाधारक राहण्यास शिकवतो. जवळच सहा दगडी पाण्याचे भांडे होते जे यहुदी निधीपूर्वक विधीपूर्वक धुण्यासाठी वापरत असत. प्रत्येक भांड्यात वीस ते तीस गॅलन पाणी असायचे. येशूने नोकरांना सांगितले, भांडे पाण्याने भरा. म्हणून त्यांनी ते काठोकाठ भरले. मग तो त्यांना म्हणाला, आता काही काढा आणि ते मेजवानीच्या मालकाकडे घेऊन जा. त्यांनी तसे केले आणि मेजवानीच्या मालकाने द्राक्षरसात रूपांतर झालेले ते पाणी चाखले. अशा प्रकारे जेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या लोकांच्या जीवनात आणि परिस्थितीत सहभागी होतो, जेव्हा आपल्याला समजते की ते काय करत आहेत आणि जेव्हा आपण त्यांना त्यांच्या दुःखद आणि दयनीय जीवनाच्या परिस्थितीचा सामना करण्यास आणि त्यातून बाहेर पडण्यास मदत करण्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपण मदर मेरीसारखे दयाळू बनतो आणि आपणास स्वर्गामध्ये स्थान मिळण्याची खात्री मिळते. येशूने गालिलामधील काना येथे जे केले ते त्याचे गौरव प्रकट करणारे पहिले चिन्ह होते आणि त्याच्या शिष्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला.
येशूला माहिती देऊन म्हणजे जेव्हा द्राक्षरस संपला तेव्हा त्याला त्यांच्याकडे आता द्राक्षरस नाही असे सांगून येशूच्या आईने येशूला त्या कुटुंबाला मदत करण्यासाठी काहीतरी करण्याचे सुचवले होते. जरी येशूने सुरुवातीला तिला सांगितले होते की त्याची वेळ अजून आली नाही, तरी तो पाण्याचे द्राक्षरसात रूपांतर करतो. त्याच्या आईचे ऐकून आणि तिने त्याला जे काही करायला सांगितले होते ते करून येशू आज्ञाधारकतेच्या सर्वात खोलवरच्या पातळीपर्यंत पोहोचला होता. येशूने त्याच्या आईशी वाद घातला नाही, तर त्याने तिच्या सूचनेचे पालन केले. अशा प्रकारे येशूच्या आईने तिच्या मुलाला येशूच्या सार्वजनिक सेवा कार्याला म्हणजेच येशूच्या सार्वजनिक प्रेषित कार्याला सुरुवात केली आणि येशूनेही त्याच्या आईचा सन्मान करण्यासाठी त्याच्या सार्वजनिक प्रेषित कार्याच्या उद्घाटनाचा दिवस बदलला. अजून वेळ आली नव्हती तरी त्याने तो चमत्कार केला. येशूने आपल्या आईची सूचना पाळताना दाखवलेल्या त्या आज्ञाधारकपणाच्या आणि नम्रतेच्या खोलीमुळे त्याला वधस्तंभावर नेण्यात आले तेव्हा त्याला सहन करावी लागलेली नम्रता स्वीकारण्यास आणि शेवटी दोन चोरांमध्ये वधस्तंभावर खिळल्याची सर्वात मोठी नम्रता स्वीकारून ती सहन करण्यास त्याला खूप मदत झाली. आपण येशूचे आणि त्याच्या आईचे अनुकरण केले पाहिजे. नम्र, साधे आणि काळजी घेणारे जीवन जगण्यास सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून आपल्या सभोवतालच्या लोकांना नम्रता, साधेपणा आणि करुणेचे करुणेने चालणाऱ्या जीवनाचे मूल्य समजू लागेल व त्याप्रमाणे ते वागू लागतील. प्रिय बंधू भगिनींनो, आपण माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला मला माझ्याविषयी काही मला काही सांगायचं असेल माझ्या ह्या चिंतनाविषयी तर माझा व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. कृपया हे मनन हा व्हिडिओ तुमच्या सर्व कॉन्टॅक्ट्सना पाठवा की जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. माझे यूट्यूबवर चॅनल आहे, माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज, सायकोस्पिरिच्युअल थीम, मानसोध्यात्मिक विषय असलेले किंवा इतर विषयाचे व्हिडिओ मिळतील, ते तुम्ही पहा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, पुरस्कृत करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर गायडन्ससाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन आणि नातेसंबंधातील समस्या व गैरसमज, वैवाहिक जीवनाशी संबंधित कुठल्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्यासाठी सं माझ्याशी संपर्क साधू शकतात. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला सहभागींच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्र आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात.
त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे त्या व्यक्तीने माझ्याशी संपर्क साधावा. आता मी तुझ्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे जे मनन ऐकत आहेत, जे व्हिडिओ पाह पाहत आहेत आणि पुढे पाठवत आहेत, त्यांना आशीर्वाद दे. त्या सर्वांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. Thank you.